आणि अर्थात सभागृहामध्ये इतका गदारोळ सुरू आहे असं असताना विरोधकांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर देखील आज प्रचंड घोषणाबाजी केली आहे. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे सकाळी सकाळी सगळे विरोधक जे आहेत ते विधानसभेच्या पायऱ्यांवरती बसले आणि त्यांनी प्रचंड अशी घोषणाबाजी केली, बरोबर बॅनर्स आणले होते आणि सरकारचा त्यांनी निषेध केला.
विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधक घोषणाबाजी करतायत. या घोषणाबाजीमध्ये दरवेळेला एक चेहरा जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करताना दिसतो, अजित पवार. मात्र सिंचन घोटाळ्यामध्ये एसीबीनी त्यांच्यावरती जे आहे ते दोषारोप ठेवल्यानंतर अजित पवार यांना आपण बघतोय आंदोलन करताना अतिशय शांतपणे अजित पवार बसलेले दिसत आहेत. प्रत्येक अधिवेशनामध्ये अशा पद्धतीने जे आहे ते सिंचन घोटाळ्यातल्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढल्या जातात. अजित पवार दरवेळेला घोषणा देताना पुढे बसलेले असतात, मात्र या आंदोलनामध्ये अजित पवार जे आहेत ते मागे बसलेले दिसत आहेत. कुठल्याही प्रकारच्या घोषणा ज्या आहेत त्या अजित पवारांकडून दिल्या जात नाहीयेत. अतिशय शांतपणे अजित पवार तिथे बसलेले आहेत. निश्चितच कुठेतरी या सगळ्या प्रकरणानंतर अजित पवार जे आहेत ते शांत झाले का असा प्रश्न निर्माण होतो आणि कदाचित याचसाठी जे आहे ते सरकारतर्फे अधिवेशनाच्या वेळी जे आहे ते प्रत्येक वेळी अशा पद्धतीचा फंडा जो आहे तो वापरला जातो किंवा ही स्ट्रॅटेजी आहे ती वापरली जाते आणि त्यात सरकार यशस्वी होतंय का असा प्रश्न निर्माण होतो. कॅमेरा पर्सन रवी साखळकर सोबत पंकज दळवी, TV9.